प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज राज्यस्तरीय जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या दरम्यान चांदवड तालुक्यातून असंख्य गाड्यांचा ताफा प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली निघाला आहे. या दरम्यान सविस्तर माहितीसाठी आमचे प्रतिनिधी राम बोरसे थेट आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. बोला रामजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे परत एकदा आपल्या लाईव्ह रिपोर्टमधून देत आहेत. आपण बघू शकतो चांदवड तालुक्याच्या न- नाशिक जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेला हा म- शेतकरी जनजागृती मोर्चा, शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोला हा मोर्चा हा मोर्चा चांदवड देवळा मतदारसंघातून गणेश निंबाळकरांच्या समर्थनार्थ आज हा अ, चांदवड व तळेगाव सिमेंट तळेगाव मार्गे पाटोद्याला येऊन पाटोद्यावरून तो हा येवला मार्गे वैजापूर मार्गे थेट छत्रपती संभाजीनगर येथे जात आहे. या मोर्चामध्ये प्रचंड नवतरुण अ, सामील आहेत. नवतरुणांच्या साक्षीने अ, नवतरुणांच्या साक्षीने नवतरुणांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा निघाला आहे. प्रत्येक गाव खेड्यांमधून दोन चार सहा आठ तीन पाच दोन अशा प्रकारच्या गाड्या या मोर्चामध्ये सामील आहे आणि या मोर्चाच्या संदर्भामध्ये गणेश निंबाळकरांवरती लोकांचं असलेलं प्रेम यामधून दिसून येत आहे. आणि आपण बघू शकतो की सर्वसाधारण मनुष्य हा अ, राजकारणाला कंटाळलेला दिसत असताना कुठल्याही प्रकारे राजकारणाच्या बाबतीत हा नवतरुण एवढा एकवटलेला कधी दिसलेला नाही. प्रचंड शेतकऱ्यांच्या या अ, उपस्थितीमध्ये हा निंबाळकरांच्या प्रती प्रेम म्हणून की काय ग- निंबाळकरांचं काम ह्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. निंबाळकरांचा जो अ, शेती बाबतीच्या शेतीवाडीच्या बाबतीत जो प्रश्न असतो त्या प्रश्नावरती साथ देण्याचं जे स- त्यांचं अ, त्या या ठिकाणी जे काम आहे त्या कामाच्या बाबतीत हे नवतरुण उपस्थित दिसत आहे. चांदवड तालुक्याच्या या प्रत्येक गावाखेड्यांमधून ह्या ही निघालेली तरुणाई ही छत्रपती संभाजीनगर येथे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी बच्चू कडूंच्या उपस्थित होणाऱ्या आयुक्तालयावरती जो जाणारा मोर्चा आहे, या मोर्चाच्या संदर्भात ह्या अडीचशे ते तीनशेच्या संख्येने या गाड्या येव चांदवडच्या चांदवड देवळा मतदारसंघामधून चांदवडच्या अ, तळेगाव मार्गे येवलावरून येवला मार्गे छत्रपती संभाजीनगर येथे हा पोचणार आहे हा धडक मोर्चा. आणि हा मोर्चा बच्चू कडूंच्या माध्यमातून निंबाळकरांच्या उपस्थितीमध्ये हे एक प्रकारचं निंबाळकरांचं शक्ती प्रदर्शनच म्हणता येईल की काय असं हे चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. बलाढ्य नेत्यांचं, केंद्रीय मंत्री असलेल्या नेत्यांचं ज्या ठिकाणी आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये अ, इतका इतके प्रचंड शेतकरी कधी उपस्थित राहत नाही, परंतु या सर्वसामान्य ज्या शेतकऱ्याचा पुत्र गणेश निंबाळकर म्हणून या ठिकाणी शेतकरी आहे, हा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडूंच्या माध्यमातून नेहमी झटत असतात, मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन जात असतात.
आणि हा मुद्दा नेत नसताना स्वतः निंबाळकरांकडे मात्र स्वतःची एक साधी मोटारसायकल आहे. कुठल्याही प्रकारचं वाहन नसताना यांच्या समर्थनासाठी आज या अडीचशे ते तीनशेच्या घरात या गाड्या उपस्थित आहे आणि या गाड्यांचा जो प्रतिसाद बघून आता तर नक्कीच वारं फिरलं असं म्हणायलाही काही आड वावगं ठरणार नाहीये. आपण बघू शकतो प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रत्येक गाडीवरती स्टिकर आहे, बच्चू कडूंचं चलो छत्रपती संभाजीनगर अशा प्रकारचं स्टिकर लावलेलं आहे. प्रत्येक गाडीला प्रहारचा झेंडा आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांशी आपण जेव्हा संवाद साधला, शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या डिझेल खर्चातून स्वतःच्या खर्चातून हा मोर्चा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने नेण्याचं या ठिकाणी ठाम निर्णय घेतलेला आणि प्रत्येक गाडीमध्ये या तीनशे ते साडेतीनशे गाड्यांमध्ये प्रत्येक गाडीत दहा ते पंधरा शेतकरी उपस्थित आहे. आणि आपण बघू शकतो या शूटिंगच्या माध्यमातून ड्रोन लावलेला आहे. अक्षरशः ड्रोनच्या माध्यमातून हा शूटिंग नजर पुरत नाही इतकापर्यंत ही लाईन आहे. आता आपण आलेलो आहोत येवल्याच्या आसपास, परंतु पाठीमागे जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर हा लांबच लांब वाहनांच्या रांगा आहे. या रांगांमध्ये अनेक प्रकारच्या गाड्या आहेत, क्रुझर आहेत, ट्रॅव्हलर आहेत, पिकअप आहेत. ज्याच्या त्याच्या पर्यायानं ज्याच्या त्याच्या गावात असलेली गाडी प्रत्येकानं दोनशे ते चारशे रुपये वर्गणी करून अशा पद्धतीनं हा मोर्चा निंबाळकरांसाठी काढलाय. आपण बघितलं, बऱ्याच शेतकऱ्यांना विचारलं की आपण हा सगळा खर्च केला का, की शेतकऱ्यांचं म्हणणं यावर असं आहे की आमच्या प्रत्येक प्रश्नाला निंबाळकर स्वतः जातीनं हजर असतात. रात्री असो का रित्र असो, निंबाळकर आमच्यासाठी स्वतःच्या अंगावर तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारचा या ने या शेतकरी पुत्रासाठी आम्ही जर हजर नाही राहायचं तर मग खाली राहिलं काय, शेतकऱ्यांचं वाली कोणी उरणार नाही. आमच्या या चांदवड तालुक्याच्या आशा पल्लवीत निंबाळकरांकडे बघून होतात अशा प्रकार अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेतकरी या ठिकाणी देत आहे. आपण बघतोय आता आम्ही एका कारच्या वरती छतावरती बसून ही शूटिंग दाखवत आहोत. आपल्याला बघू शकतो आपण किती जण बघा शेतकरी या ठिकाणी गाड्यांमधून हात बाहेर काढून गणेश निंबाळकर आगे बढो हम तुम्हारे साथ है, बच्चू कडू तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्या या ठिकाणी घोषणा देताना दिसत आहे. आता शूटिंग आपण जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटापासून गाड्यांच्या या रांगा गाड्या मोजण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु असंख्य गाड्या असंख्य उपस्थिती या ठिकाणी दिसत असल्या कारणाने आपण सांगू पण शकत नाही इतकी उपस्थिती या ठिकाणी आहे. बघू शकतो अशी या मागे मागे अनेक नेत्यांचं चांदवडच्या सेंटर पॉईंट असलेलं चांदवड आहे, चांदवड नाशिक जिल्ह्यातलं आणि चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये आता सध्या निवडणुकीचं वारं घुमतंय.
लोकसभेच्या या निवडणुकीच्या पूर्वी ही रॅली निघणं म्हणजे हा एक मोठा संदेश साधारण सर्वसाधारण जनतेला, सर्वसाधारण जनतेमधून हा प्रस्थापितांना आणि नेत्यांना असणार आहे. रा गव्हर्नमेंटला धक्का देणारा असा हा रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक अशी ही गर्दी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये होण्याचं चित्र या ठिकाणी निर्माण झालं आहे. जिथून चांदवड तालुक्यातून जर इतक्या गाड्या निघत असतील तर अनेक जिल्ह्यामधून अनेक तालुक्यांमधून किती गाड्या असतील. आता आपण येवल्यामध्ये जेव्हा पाटोद्यामध्ये पोहोचलो, पाटोद्यामध्ये अजून पन्नास ते पंचावन्न गाड्या उपस्थित आहे आणि त्या गाड्यांचा ताफा ह्या परत ह्या गाड्यांना होणार आहे. आणि त्यानंतर येवल्यामध्ये पुरणगाव मार्गे हा मोर्चा येवल्यात पोहोचेल आणि येवल्यात पोहोचल्यानंतर तिथेही अनेक कार्यकर्ते ह्या ताफ्यामध्ये सामील होणार आहेत. प्रचंड उत्साह आहे. कुणीही कुणीही या ठिकाणी असं एक रुपया दिला आणि ते आलं असं दिसत नाही आहे. प्रत्येकाच्या सोबत त्याच्या ज्याची त्याची त्याची भाकरी बांधलेली आहे आणि स्वतःची भाकरी बांधून कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होऊन आणि या निंबाळकरांच्या कामाला, निंबाळकरांच्या कार्याला शोभेल असं कार्य करताय. आपण बघू शकतो गाडीमधून हात काढून कार्यकर्ते उत्साह जल्लोष साजरा करताय आणि नवतरुण मित्रमंडळ सगळ्यात जास्त म्हणजे नवतरुण लोकच या ठिकाणी दिसताय आणि नवतरुण शेतकरी जर एकत्र आला तर मात्र तर मात्र काहीतरी क्रांती घडते. आपण पाठीमागे बघितलं होतं ज्यावेळेस नरेंद्र मोदींच्या प्रमुख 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 या ठिकाणी प्रामुख्याने जे प्र पंतप्रधानपदाचं जे निवडणूक होती त्यावेळेस पण आपण अशीच नवतरुणाई एकत्र आल्याचं बघत होतो आणि तरुणांनी ठरवलं तर देशाचा पंतप्रधान बदलू शकतो तर तालुक्याचा आमदार का नाही, या प्रकारचं आपण हे हा प्रश्न सर्वसामान्याला आणि प्रस्थापितांना पडा पडू नाही काय, आपण यातून बोध घेणार आहोत. आणि आपण आता या मोर्चाच्या मधूनच जे निंबाळकर आता अग्रस्थानी होते, ज्या गाडीच्या सर्वात पुढे गाडीमध्ये ते झेंडा दाखवताना कार्यकर्त्यांना संबोधित करताना दिसत होते, त्या गाडीच्या पुढे मागे इतक्या गाड्या झाल्या की ते आता दिसेनासे झाले. आपण त्यांच्याशी फोन कॉलवरती संपर्क करणार आहोत आणि फोन कॉलवरून त्यांच्या प्रतिक्रिया आता घेणार आहोत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता त्यांना कॉल करून आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. नमस्कार निंबाळकर साहेब, मी राम बोरसे PrabandhBhumi Maharashtra न्यूजमधून बोलतोय. आपल्या गाड्यांचा जो हा जो ताफा चाललाय छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं, या संदर्भात काय सांगाल?
हे तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आज क्रांती दिवस आणि शेतकऱ्यांची क्रांती म्हणता येईल, कारण अनेक अशा समस्यांमध्ये शेतकरी अडचणीत असताना कोणी वाली राहिलेला नाहीये. त्यावेळेस बच्चू भाऊंच्या रूपाने एक मोठी आशा पल्लवित झाली आहे शेतकऱ्यांची आणि बच्चू भाऊंच्या हाकेला ओ देण्यासाठी, बच्चू बच्चू भाऊंच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी हा हजारो शेत शेतकऱ्यांचा ताफा संभाजीनगरकडे निघालाय.
आणि नक्कीच शासनाला यातनं शेतकऱ्यांचा रोष दिसून येईल आणि शेतकऱ्यांची सुद्धा शक्ती या निमित्ताने एकवटले जाईल हा विश्वास आहे.
आणि या सं यामधून तुमच्यासाठी तुम्ही जो आवाहन केलं होतं, बच्चू कडू साहेबांनी आपल्याला आवाहन केलं होतं की तालुक्यामधून आपण किती शेतकरी आणू शकतात यावर तुमची शक्ती त्या ठिकाणी सिद्ध होणार आहे. आपल्या तुमच्याच कार्यासाठी हे सर्व शेतकरी निघाले, काय संदेश द्याल जनतेला यानंतर?
बघा, याच्यात आहे ना शेतकऱ्यांना फक्त एक फोन कॉल गेलेला आहे आणि तोही त्या त्या असलेल्या प्रहार सैनिकाच्या त्याच्या परिसरातला गेलेला आहे आणि प्रहार सैनिकाच्या एका फोनवरती एवढी शक्ती उभं राहणं म्हणजे नक्कीच प्रहारचं कार्य तळागाळात इथं पोहोचलेलं आहे आणि तळागाळातला शेतकरी एकत्र आणणं आणि त्याला घेऊन निघणं ही बच्चू भाऊंच्या कार्याची पावती आहे, प्रहारच्या शेवटच्या सैनिकाच्या कार्याची पावती आहे असंच या ठिकाणी म्हणेन. आणि हे काम अविरत चालू राहील आणि अखंडित चालू राहील हा विश्वास या निमित्तानं देता येईल आणि शेतकऱ्यांचे दिवस चांगले आणण्यासाठी, धोरणं बनण्यासाठी ही शक्ती कामात येईल हा विश्वास पुन्हा देतो.
शेतकऱ्यांच्या प्रती तुमचं जे प्रेम आहे त्या प्रेमाची पावती आणि तुम्ही केलेल्या कामाची पावती म्हणून आज शेतकऱ्यांनी जी उपस्थिती नोंदवली, शेतकरी तुमच्याकडे आशेने बघताय. भावी आता आमदारकीचं जे निवडणूक लागणार आहे या संदर्भात आपली प्रहारतर्फे काय भूमिका असणार?
आता खरं तर ही भूमिका बच्चू भाऊ स्पष्ट करतील, यामध्ये आम्ही आगाऊपणा करणं हे उचित ठरणार नाही. आणि राहिली गोष्ट शेतकऱ्यांच्या प्रती कामाची, तर हे माझं एकट्याचं काम नाहीये, यामध्ये शेकडो तरुण एकत्र आले आहेत, ते त्यांच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या, दुर्लक्षितांच्या, गोरगरिबांच्या समस्या सोडवतात. हा चेहरा मात्र ते मोठेपणा मला देतात म्हणून हे माझं नाव असं पुढे आलेलं दिसतं. परंतु यामध्ये शेकडो तरुण सहभागी आहेत ज्यांच्या कार्याची पावती आहे. राहिला विषय विधानसभेचा, बच्चू भाऊ घेतील तो आमच्यासाठी निर्णय सर्वंकष सर्वमान्य राहील आणि निश्चितच एक चांगली दिशा या निमित्तानं या प्रदेशाला मिळाली आहे असं म्हणता येईल.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व श्रेय ते कार्यकर्त्यांना देत आहे आणि हेच मनाचं मोठेपण अतिशय या मोर्चामधून दिसून येत आहे. ते स्वतः निंबाळकर म्हणून मान सन्मान कधी घेत नाही, परंतु सर्वसाधारण माणसाला, सर्वसाधारण कार्यकर्त्याला कसं मनाचं मोठेपण दाखवता येईल हे ते कायम कार्यातून दाखवत असतात. या संदर्भात अधिक प्रतिक्रिया आपण कार्यकर्त्यांमधून पण घेणार आहोतच, परंतु आता बघूया आपण जो ग्राउंड रिपोर्ट जो चालू आहे त्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जो हा आम्ही PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कामं दाखवत असतो आणि त्या कामांच्या माध्यमातून आज आम्हाला ह्या बाबतीत माहिती मिळाली की छत्रपती संभाजीनगर येथे हा प्रचंड उपस्थितीमध्ये हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चाच्या संदर्भामधून जे जी उपस्थिती आहे ती उपस्थिती दाखवण्याचं काम आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आम्ही आता यानंतर जे सभास्थळ आहे छत्रपती संभाजीनगरमधून पण आम्ही त्या ठिकाणी रिपोर्ट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी येथेच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आपण बघू शकतो आपण आलेलो आहोत चांदवड तालुक्याच्या तळेगाव या गावामध्ये. तळेगाव गाव हे तालुक्यातील सर्वात मोठं गाव गणलं जातं आणि राजकारणाची कलाटणी याच गावातून दिल्या जाते आणि त्याच गावामध्ये आज प्रहार संघटनेचा हा जन आक्रोश मोर्चाचं नियोजन चालू आहे. गणेश निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली हे सर्वजण या ठिकाणी जमलेले आहे. आपण बघू शकतो पाठीमागं गाड्यांची लाईन दिसते, नजर पुरत नाही. आणि कॅमेरामॅनला विनंती कराल पाठीमाग इकडे दाखवा, इकडे पण पब्लिक इतकी आहे की आज शंभरच्या वरती गाड्या या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आयोजकांचं म्हणणं असं आहे की अजूनही या ठिकाणी दीड एकशे गाड्या येत आहे. वडनेर भैरवच्या काही गाड्या बाकी आहे, चांदवड देवळा देवळा साईडच्या काही गाड्या बाकी आहेत, त्या गाड्या इथं येण्याच्या पेंडिंग आहे. आपण बघू शकतो शेतकरी उपस्थित आहे, आपण जाणून घेऊया आपण कसे आला आहेत या ठिकाणी आणि काय आहे नियोजन.
या गाडीने आलो.
हा, पण कशासाठी आला माहिती का?
आम्ही आता गणेश भाऊंच्या उमेदवारीसाठी चाललोय, भाऊंच्या विनंती करा भाऊसाहेब.
हा, सभेला. अच्छा, गणेश भाऊंसाठी हे सगळे सगळेजण आलेले आहे. या गाडीचा डिझेल पाणी खर्च हा तुम्ही कसा ऍडजस्ट केला?
आम्ही स्वतःच.
स्वतः डिझेल टाकून या ठिकाणी कार्यकर्ते आहे. आपण मी बघू शकतो या ठिकाणी असंख्य शेतकरी नवतरुण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रत्येक गाडीला आता बघू शकतो आपण शंभरच्या वरती गाड्या आहेत, त्या गाड्यांना प्रत्येक गाडीला स्टिकर आहे आणि स्टिकर वरती बघू शकतो आपण भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा चलो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणीवरून हे सगळे शेतकरी जात आहे. सगळे नवतरुण शेतकरी आहे आणि तालुक्यातील आज आपण बघू शकतो हा विक्रमच म्हणता येईल एक प्रकारचा. आता इथं दीडशेच्या वर गाड्या आहेत आणि अजून दीडशेच्या आसपास गाडी इथं पोहोचते. एक एक करून लाईन आता तळेगावच्या गावाच्या पुढून जी लाईन सुरू झालेली आहे ती पूर्ण म्हणजे पाटाच्या मागे गेलेली आहे. म्हणजे अतिशय प्रचंड या ठिकाणी उत्साह दिसतोय. आपण बघू शकतो. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की आपण पुढे चालावं आणि या गाड्या दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण. आणि बघू शकतो आपण प्रत्येक गाडीला स्टिकर लावलेला आहे आणि प्रचंड या ठिकाणी गर्दी आहे. प्रत्येक गावातून शेतकरी आहे, प्रत्येक गावातले तीन ते चार गाड्या या ठिकाणी तीन चार चार पाच गाड्या प्र, प्रमाणे इतकी अशी पब्लिक या ठिकाणी उपस्थित दिसते. यांच्याशी संपर्क साधूया आपण. आपण कुठून आलेले आहात?
वागदर्डी वागदर्डी वागदर्डी.
आपण वागदर्डीवरून. साधारण गावातून किती गाड्या आलेल्या आहे?
पाच गाड्या.
पाच गाड्या आहे. आणि आपलं जे डिझेल पाणी खर्च हा सगळा तुम्ही शेतकरी म्हणून कसा केला?
शेतकरी म्हणून स्वतः
स्वतःहून केला. आणि कोणासाठी करताय तुम्ही?
गणेश भाऊ.
गणेश भाऊ. गणेश भाऊंचं कामाबद्दल काय सांगू शकता?
एक नंबर काम.
बघा, शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगलं काम आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण बघू शकतो नवतरुण या ठिकाणी पण आहेत. आपण कशा पद्धतीने कुठून आलेले आहात या ठिकाणी?
सागर बोल ना, सागर सागर कुठे?
कुठून आलेले आपण?
गणूर गणूर
गणूर गावातून. साधारण किती गाड्या आपण आणल्या आहेत तिथून?
चार गाड्या.
चार गाड्या. आणि प्रत्येक गाडीचं नियोजन शेतकरी म्हणून तुम्ही कसं केलेलं आहे?
स्वतःच.
अरे वा, म्हणजे बघा आपण बघू शकतो सगळ्यांना विचारतोय आपण या ठिकाणी स्वतःहून डिझेल पाणी टाकून गाड्या या काढलेल्या आहेत त्यांनी. आणि अजून आपण पुढे चालूया. बघा या गाड्या दिसत आहेत ठिकाणी.
मध्ये बोल ना, शूटिंग. सचिन.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.